नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे लोणी काळे, तालुका मेहकर, जिल्हा buldhana इथे आणि या ठिकाणाचं नाव आहे घाटीचं खोरं. चला तर आपण पूर्ण परिसराचं दर्शन घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे घाटीच्या खोरात. इथे हे असं पाणी आहे थोडस आणि इथे आणि इथलं पाणी कधी संपत नाही. आणि इथे आहे महादेवाची पिंड, जे की आम्ही इथं आता दर्शन घेत आहे.
उन्हाळा असो का पावसाळा असो.
आणि इकडे असं पाणी आहे तिथे समोरही.
इथं पत्र होते असं भुईट्या
हा.
इथं मंदिर आहे,
पत्र टाके आणि तिथं महादेव पिंड
हम्म.
इथं बाबा आहे,
होती.
हम्म.
आणि हे ना याला दगड नव्हते, अशी मस्त धार पडे. इथं आलो, बसलो, महादेवाजवळ बसलो आणि उदबत्त्या 4-5 जणी
इथे काय
हम्म.
उदबत्ती लावायला पेटीच नाही.
हम्म.
मग उदबत्त्या तशाच फसून गेल्या, दिवे तसेच वाती टाकल्या आणि त्या तिथं गेलो. वापस जायला चुकून वाट नव्हती, इकून होती. वर गेलो निघून त्या पत्राच्या पुढं आणि मागं फिरून पाहिलं मी असं असं तर इथं एवढी मोठी गौरी मस्त झाडावर दुपट निघतोय या झाडावर.
हम्म.
मी आले, उदबत्ती लावली देवाले, दर्शन घेतले, डबल बसलो आम्ही.
बापरे.
हो म्हणजे या झाडावर जादू नाही, खरं खरे.
जादू. हे बघा, इथं आहे पाणी. आता मी इथलं पाणी इथलं पाणी खूप टेस्टी लागतं आणि इथलं पाणी कधीही आटत नाही.
इथं जिवंत झरा आहे.
आणि इथे जिवंत झरा आहे म्हणून आणि तिन्ही ऋतूमध्ये आटत नाही कधीच, म्हणून हे असं खूप छान बनलेलं आहे. खूप शुद्ध पाणी आहे. तुम्हाला वाटत असेल की असंच असेल म्हणून, पण खूप शुद्ध पाणी आहे. आणि इथे आता आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि दिवा लावला. आता
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा एक जिवंत झरा आहे आणि तिन्ही ऋतूमध्ये हा असाच अखंड वाहत राहतो. पिण्यायोग्य पाणी आणि काळ्या उन्हाळ्यातही या झऱ्याला असंच पाणी राहतं. इथलं पाणी हे एकदम नॅचरल, शुद्ध आणि पिण्याचं योग्य पाणी आहे. ते जेव्हा गुराखी ढोरं राखणारे जे लोक येतात जंगलामध्ये, त्यांना पिण्यासाठी खूप उपयुक्त पाणी आहे. आणि इकडे बघू शकता एक तलाव आहे. इथं बैल, गाई, म्हशी वगैरे इथं मस्त आंघोळी करतात. इतकंच नव्हे, इथे मुलं सुद्धा आंघोळी करू शकतात, पोहू शकतात. आणि इकडे वरती मंदिर बनवलेलं आहे. असं हे चौखून इथे डोंगराचा वेढा आहे आणि त्याच्या मधोमध, बरोबर मधोमध इथं एक खड्डा झालेला आहे. हे फार पुरातन तत्वातलं आहे. आणि आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला अशी एक विनंती करतोय की इथे लक्ष देऊन इथे काहीतरी मोठं उभारण्याची गरज आहे. इथे भविष्यात खूप मोठं मंदिर उभं राहू शकतं. त्याच्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा. जे की हा व्हिडिओ जर आपले मुख्यमंत्री बघत असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तर त्यांना कळेल की खरंच एवढं निसर्गरम्य वातावरण आणि महादेवाचं स्थान, इथे भविष्यात मोठं एखादं मंदिर उभं राहू शकतं. तर शेअर करा, लाईक करा आणि कसं वाटलं इथला परिसर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. धाटीचं खोरं या नावाने ही जागा प्रसिद्ध आहे. खूप प्राचीन अशी वास्तू आहे. बघू शकता पाणी इथून पावसाळ्यामध्ये खूप पाणी इकडे येते, तिथे दाखवू शकते तू. हे बघा, इथून न येता काय झालेलं आहे, पाणी सर्कल मध्ये खालून येतं आणि ह्या साईडनं पाणी येतं. समोर आहे, इथं दाखव, तू कुठे दाखवू राहिला. हे बघू शकता या ठिकाणी. हे बघा, इथून असं पाणी जात तिकडे आणि बघू शकता आपण.